मराठा आरक्षण आणि कुणबी जात प्रमाणपत्राबाबत महायुतीच्या सरकारकडून जारी झालेली अधिसूचना राज्य घटनेच्या चौकटीत बसणारी आहे, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी आणि संदीप पाटील यांनी केला आहे. अध्यादेश सर्वोच्च न्यायालयात टिकेल असंही ते म्हणाले. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असंही त्यांनी पुन्हा स्पष्ट केलं.
जो लढा अनेक दिवसांपासून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू होता आणि लाखो समाज जो रस्त्यावर उतरला होता त्याला न्याय देण्याचं प्रामाणिक काम महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारने केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे मनापासून आभार मानतो की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या, त्या म्हणजे कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र द्यावे, तसेच त्यांच्या कुटुंबांना सुद्धा प्रमाणपत्र द्यावे, ही जी काही त्यांची मागणी होती ती सुद्धा सरकारने अध्यादेश काढून मान्य केली. सरकारकडून सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकावं म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा दाखल केलेलं आहे, त्यावर सुद्धा भविष्यात निर्णय होईल. मागच्या काळात हे आरक्षण टिकलं नव्हतं, त्याचं कारण असं होतं की काही पुरावे गोळा करायला सरकार त्या काळचं कमी पडलं असेल, पण यावेळेस मात्र सरकारनं पूर्ण पूर्ण काळजी घेतलेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता गरीब, वंचित, शिक्षणापासून वंचित असलेल्या हुशार लोकांना, विद्यार्थ्यांना न्याय भेटावा म्हणून मराठा समाजाला जो न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न महायुती सरकारकडून झाला त्याबद्दल महायुती सरकारचे मी स्वतः राष्ट्रवादीचा आमदार म्हणून आभार व्यक्त करतो. माझ्यासोबत मराठा आंदोलक संदीपदादा पाटील आहेत, त्यांनी अनेक वर्षापासून हा लढा लढला आहे. विनायकराव मेटे साहेबांची तर खरं या निमित्तानं आठवण होते की आज ते असते तर त्यांना खूप जास्त आनंद झाला असता, पण त्यांचा सुद्धा वारसा पुढे नेण्याचं प्रामाणिक काम जरांगे पाटलांनी केलंय. जरांगे पाटील साहेबांचं तमाम आंदोलकांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हा लढा अशाच पद्धतीनं यशस्वी झाला आणि महायुती सरकारनं तो केला त्याबद्दल सरकारचं पण मी अभिनंदन.